गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज मी घेऊन आलोय तुमच्यासाठी जी नवीन जाहिरात निघालेली आहे, आयबीपीएस मार्फत प्रसिद्ध झालेली आहे. पदाचे नाव आहे प्रोफेशनल ऑफिसर किंवा एमटी ट्रेनिंग ऑफिसर करिता ही 4455 पदाची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण झालेला विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहे. तर ही परीक्षा कधी होणार आहे, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा कधी होणार आहे यावर्षी, तसेच आपल्याला फॉर्म भरण्याची तारीख, डेट कधीपासून सुरू होणार आहे, या सर्व व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती पाहिजे. त्याकरिता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, व्हिडिओला लाईक करायचं आहे. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळत जातील. एक्झाम विषय जाहिरातीविषयी माहिती पाहण्यापूर्वी आपल्या अकॅडमीमध्ये रक्षाबंधन निमित्त 50% ऑफर ठेवण्यात आलेली आहे. विविध कोर्सेस, यामध्ये जे कोर्सेस आहेत अंगणवाडी सुपरवायझर, यामध्ये आयसीडीएस विषयासह सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहेत. सेकंड आहे स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, एएनएम जेएनएम बॅच, यामध्ये स्टाफ नर्सचे महत्वाचे पद आहेत जे महानगरपालिकेमध्ये जाहिरातीमध्ये समाविष्ट होणार आहेत. त्यानंतर प्रयोगशाळा बॅच असेल, डीएसएफएल बॅच, या सर्व बॅचेस वरती 50% ऑफर आहे. आपल्याला एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. तसेच ऍडमिशन घेण्याकरिता जो अकॅडमीचा मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या मोबाईल क्रमांकावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा, आपल्याला बॅच विषयी संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे. पाहूया वैशिष्ट्य. स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, त्यामध्ये आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे. तसेच test series, e book, note जे विद्यार्थी ऍडमिशन घेतील त्यांना फ्री मध्ये मिळणार आहे. तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहेत. तसेच आपण लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. यामध्ये आपल्याला 3000 रुपये पे करायचे आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. तर ठीक आहे, आपण जाहिरात पाहूया जी आयबीपीएस मार्फत एक्झाम घेण्यात येणार आहे. त्यामध्ये जे महत्वाचे पद आहेत पीओ आणि एमटी, प्रोफेशनरी ऑफिसर आणि मॅनेजमेंट ट्रेनी या दोन पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यांच्या इम्पॉर्टंट डेट्स वगैरे पाहूया आपण. यामध्ये आपल्याला नोटिफिकेशन आलेलं आहे 1 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट या दरम्यान नोटिफिकेशन आलेलं आहे एक्झामचं. त्यानंतर आपण फॉर्म कधी पेमेंट कधी करू शकणार आहात, 1 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट पर्यंत पेमेंट करू शकणार आहात ऑनलाईन फॉर्मचं. त्यानंतर एक्झामचं नोटिफिकेशन प्री एक्झाम सप्टेंबर मध्ये होणार आहे 2024. ठीक आहे, नोटिफिकेशन येणार आहे. त्यानंतर मेन एक्झाम पाहूया आपण. रिझल्ट ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर 2024 मध्ये पूर्व परीक्षेचा निकाल डिक्लेअर होणार आहे. त्यानंतर मेन एक्झाम आहे नोव्हेंबर 2024 एंड नोव्हेंबरला दोन मेन एक्झाम कंडक्ट करण्यात येणार आहे. त्यानंतर डिसेंबर 2024 किंवा जानेवारी 2025 मध्ये रिझल्ट लागणार आहे मेन एक्झामचा. त्यानंतर इंटरव्ह्यू साठी आपल्याला कॉल येणार आहे फेब्रुवारी 2025 आणि आपलं जे नियुक्ती आहे, अलॉटमेंट लेटर आहे, ते एप्रिल 2025 मध्ये आपली जॉईनिंग होणार आहे. हे जे कालावधी आहे 8 ते 9 महिन्याचा, यामध्ये सर्व आपलं प्रोसिजर कंप्लीट होणार आहे. त्याकरिता आपण फॉर्म लवकरात लवकर भरायचा आहे. यामध्ये काय काय दिलेलं आहे, टॉप जे महत्वाचे सब्जेक्ट आहेत कोणकोणते, इंग्लिश आहे, मॅथ, रिझनिंग, बँकिंग रिलेटेड जे सब्जेक्ट आहे, जीके आपण म्हणतो त्याला, जनरल नॉलेज यामध्ये समावेश असणार आहे. ठीक आहे. प्री मेन्स सर्व पीडीएफ मध्ये दिलेला आहे. आपण पीडीएफ डाउनलोड करू शकता. जो टेलिग्राम चॅनल आहे डबल अकॅडमीचं, त्यावरती लिंक पीडीएफ आपल्याला अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये जे महत्वाचे कोर्स आहे, शिक्षक पात्रता परीक्षा 2024 जे ऑक्टोबर मध्ये एक्झाम होणार आहे, त्याकरिता बॅच सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये सेम वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. Test series, e book, notes free असणार आहेत. तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहेत आणि आपल्याला लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहायला मिळणार आहेत. अंगणवाडी सुपरवायझर ज्या 520 पदाची मोठी जाहिरात येणार आहे. याकरिता आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता 2500 रुपये पे करायचे आहेत. एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. रक्षाबंधन निमित्त फक्त आजच्या दिवस ऑफर ठेवण्यात आलेली आहे. या ऑफरचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. तसेच ऍडमिशन घेण्यासाठी जो नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे. आपल्याला संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे. ओके, सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा आहे महाराष्ट्रामधील. ठीक आहे, देश पातळीवर एक्झाम आहे. 6644 पदाकरिता पीओ किंवा पीओ पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट एक्झाम विषयी मिळत जातील. Okay, thank you.